नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
बोस द रियल हिरो हा देखावा बनलाय सध्या चर्चेचा विषय. अभिनेता आर जे ऋषि शेलार दिसतो डिक्टो नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासारखा. पुण्यातील भवानी पेठेतील श्री शिवाजी मित्रमंडळाने साकारलाय नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित जिवंत देखावा. त्यातील बोस यांची मेन हिरोची भूमिका साकारतोय अभिनेता आर जे ऋषि शेलार. आपल्या सहज सुंदर अभिनय अभिनयानं पुणेकरांची मनं त्यानं जिंकले. दरम्यान प्रेक्षकांकडून अभिनेता आर जे ऋषि शेलार डिक्टो नेताजी बोस सुभाषचंद्र बोस यांच्यासारखा दिसतो अशा प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. त्यामुळं अभिनेता आर जे ऋषि शेलार यांच्या अभिनयाची चर्चा प्रत्येक पुणेकर करतोय. दरम्यान डायरेक्टर पियुष शहा म्हणाले, ऋषीने या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली आहे व ऋषी हा आपल्या अभिनयानं प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनलाय.
ॲक्च्युली नेताजी सुभाषचंद्र बोस यांची भूमिका मला करायला मिळणं हे माझं परमभाग्यच आहे आणि आमच्या मंडळाचे डायरेक्टर ज्यांच्यामार्फत हा देखावा दाखवला जातोय असे पियुषजी शहा यांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर मला ही भूमिका करायला मिळणं हे माझं मी आत्ताच म्हटलं तसं परमभाग्य आहे. आणि पियुषजींनी मला नेताजींच्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीपासून मोठ्या गोष्टीपर्यंत सगळं शिकवलं आणि मला वाटतं त्यांच्या या मेहनतीमुळे मी कुठेतरी आज सुभाषचंद्र बोस व्यवस्थित साकारू शकलो. ही खरं तर सगळं याचं क्रेडिट पियुषजींना जातं. आणि मी ही भूमिका माझ्यासाठी खरंच चॅलेंजिंग होती आणि ज्यावेळेस मला कळलं की या भूमिकेसाठी मला सिलेक्ट केलं आहे तर माझ्यासाठी खरंच ही खूप आनंदाची गोष्ट होती. आणि सुभाषचंद्र बोस यांची भूमिका करत असताना त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी मी भरपूर स्टडी केली, खूप पुस्तके पण वाचली आणि छोट्यातली छोटी गोष्ट जी आहे त्यांची ती देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि एकंदरीतच मी आता माझा शो झाला आणि एक लहान मुलगा आला आणि माझ्या अक्षरशः पाया पडला, त्यावेळेस मला कळलं की आपण जी काही भूमिका करतोय ती इतकी ताकदीवान आहे की लोक आपल्या पाया पडायला येतात. म्हटल्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं कार्य निश्चितच आपल्या सगळ्यांना प्रेरणा देतं, निश्चितच त्यांचं कार्य महान आहे. आणि त्यांनी जर मला वाटतं पियुषजी त्यांनी जर आपल्यासाठी लढले नसते तर आज आपण स्वतंत्र भारतात या ठिकाणी नांदू शकलो नसतो. ही खरं तर सुभाषजींची देणगी आहे.
नमस्कार. श्री शिवाजी मित्र मंडळ भवानी पेठ यांनी the Bose the real hero Azad Hind Sena आणि त्यांचा पराक्रम ह्याच्यावरती साधारणतः वीस मिनिटाचा सजीव देखावा केलेला आहे. एक भव्य दिव्य देखावा सादर करत असताना समोरच्या रसिक श्रोत्यांना बोस आणि आझाद हिंद सेनाचं शौर्य, पराक्रम आणि हुतात्मा तर समजावंच, पण त्याचबरोबर त्यातली रंजकता असावी, त्याकरता एरोप्लेनचा प्रसंग असून द्या, प्रत्यक्ष बंदुकीच्या गोळ्यांचा प्रसंग असून द्या आणि आर जे शेलार ज्यांनी बोस साकारला आणि त्याचबरोबर प्रत्येक कलाकार ज्यांनी जवळजवळ महिनाभर याच्यावरती प्रचंड काम केलं आणि त्यानंतर वीस मिनिटाचा देखावा उभा राहिला. खूप मेहनत घेतलेली आहे प्रत्येकाने, खूप अभिनंदन करतो प्रत्येकाचं. आणि देखावा वेगळ्या स्वरूपात इकडं सादर झाला, तिथं प्रचंड कौतुक होतंय. आज प्रत्येक जण पुणेकर हा देखावा आवर्जून पाहायला येतोय. मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं मेहनतीचं फळ आहे आणि त्यामुळे त्यानिमित्त हा देखावा इथं सादर सादर करू शकलो. धन्यवाद.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.